राधे राधे भक्तजन हो, स्वागत आहे आपल्या भक्ती प्रेम चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. कांदा लसूण सात्विक का नाही? कृष्ण भक्तांनी ते टाळण्यामागे काय आध्यात्मिक रहस्य आहे? कलियुगाच्या काळात मनात निर्माण होणारा राग, द्वेष, विकार, नकारात्मकता यामध्ये अन्नाचा किती मोठा वाटा आहे, हे सर्व गोष्टी आज आपण अतिशय सोप्या भाषेत आध्यात्मिक पुराव्यासह आणि कथांसह जाणून घेणार आहोत. अन्नातून मन घडते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे, यादृश भोज्ये तादृश चित्तम. जे अन्न आपण खातो त्याप्रमाणे आपले मन बनते. अन्नाचे तीन प्रकार आहेत. एक, सात्विक, त्यामध्ये शांतता, भक्ती, समज, निर्मळ विचार. दोन, राजसिक, त्यामध्ये उत्तेजनता, उतावळेपणा. तीन, तामसिक, यामध्ये राग, द्वेष, काम, जडत्व, नकारात्मकता. कांदा लसूण हे दोन्ही तामसिक मानले गेले आहेत, कारण त्या अन्नामध्ये आवेश निर्माण करणारी, मानसिक अस्थिरता वाढणारी, इंद्रियभोग वाढणारी ऊर्जा आहे. कांदा लसूण तामसिक का? कांदा लसणामध्ये अतिशय तामस गुण असतात. आयुर्वेद म्हणतो की ते प्राणशक्ती खाली आणतात, मनावर उत्तेजक परिणाम करून काम, क्रोध, लोभ याची वाढ करतात. ध्यान, जप, भजन करणाऱ्यांसाठी ते मन स्थिर होऊ देत नाहीत. कृष्ण भक्तांना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मन शांत, स्वच्छ आणि भगवंतांकडे जोडलेले राहणे. कांदा लसूण हे त्या साधनेत अडथळा आणतात. सात्विक अन्न का आवश्यक? भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, सात्विक आहार आयुष्य वाढवतो, मन प्रसन्न ठेवतो, सामर्थ्य वाढवतो. सात्विक अन्नामुळे मन शुद्ध होते, विचार सकारात्मक होतात, जपामध्ये मन टिकते, श्रद्धा आणि भक्ती वाढते, राग द्वेष आपोआप कमी होतात. कृष्ण भक्तीचा मूल मंत्रच म्हणजे चित्तशुद्धी. चित्त शांत नसेल तर कृष्णाचे नामच सोडवत नाही. प्राचीन आध्यात्मिक कथा. कांदा लसूण कसे निर्माण झाले हे आपण जाणून घेऊयात. एक प्राचीन कथा सांगितली जाते. देवतांनी समुद्रमंथन केले तेव्हा अमृत बाहेर आले. देव दानव दोघेही त्यावर तुटून पडले. दानवांनी अमृत पिऊ नये म्हणून मोहिनी रूपातील विष्णूंनी त्यांना भ्रमित केले. त्यावेळी एक असुर राहू देवात मिसळून अमृत पिण्याचा प्रयत्न करत होता. त्याचे अमृत पिताना श्री विष्णूंनी कंठ छेदला आणि त्याचे थेंब जमिनीवर पडले. असे मानले जाते की त्या रक्ताच्या थेंबापासून कांदा लसूण निर्माण झाले. म्हणूनच त्यांच्यात तामसी वासना, अस्थिरता व मनावर प्रभाव आहे. ही कथा आपणाला दाखवते की या पदार्थात दैवी नाही तर तामसिक स्पंदन आहे. कलियुग आणि मनाची अस्थिरता. कलियुग म्हणजे मनाचा अस्थिर प्रवाह, विचारांचा गोंधळ, भावना ताब्यात न राहणे, छोट्या छोट्या कारणांवर राग द्वेष निर्माण होणे, अकारण नकारात्मकता. कलियुगात मनावर नियंत्रण ठेवणे फार कठीण आहे. अशा वेळी तामसिक अन्न मन अधिक अशांत करते. कांदा लसूण खाल्ल्यावर चंचलता वाढते, विचार स्थिर राहत नाहीत, जपामध्ये मन टिकत नाही, राग पटकन येतो, बोलण्यात कठोरता वाढते. कृष्ण भक्ती म्हणजे मनाला सत्वगुणाकडे नेणारी वाट, पण तामसिक अन्न मनाला खाली खेचते. राग, द्वेष आणि नकारात्मक विचार. आज आपण समाजात पाहतो, लोक लवकरच चिडतात, घरात भांडणं, मनात ताण, भीती, असंतोष. सोशल मीडियामुळे मन नेहमी उत्तेजित, नकारात्मकता वाढते.
यामागील एक मोठे कारण म्हणजे अन्नाची चुकीची निवड आणि तामसिक पदार्थांची परंपरा. कांदा लसूण शरीराला चटक निर्माण करतो. कृष्ण भक्तीमध्ये मन शुद्ध असणं का आवश्यक आहे? कृष्ण भक्तांसाठी साधनेमध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नामस्मरण, जप, साधना, भजन, ध्यान, सेवाभाव या सर्वांसाठी मन शांत असणं आवश्यक आहे. श्रीकृष्णांशी जोड होण्यासाठी मनाला निर्मळ, प्रसन्न आणि सात्विक असणं अत्यंत गरजेचं आहे. कांदा लसूण टाळण्याचे लाभ. जर एखाद्या भक्ताने प्राणायाम, जप, भक्ती करत असताना काटेकोरपणे कांदा लसूण टाळले तर मन लगेच शांत होऊ लागते, विचार स्वच्छ होतात, वासना कमी होते, मनातील राग द्वेष ओसरतो, भक्ती वाढते, निद्रा हलकी व शुद्ध होते, चेहऱ्यावर तेज येते, शरीर हलके वाटते. पूर्ण अनुभव अनेक भक्त सांगतात, कांदा लसूण सोडल्यावर जपाचा आनंद दुप्पट वाढतो. श्रीकृष्णांचा संदेश. कृष्ण भक्तांनो, आपण जे अन्न ग्रहण करतो ते भगवंतांना अर्पण करतो. श्रीकृष्णांना फक्त सात्विक, शुद्ध, निर्मळ अन्न प्रिय आहे. जे अन्न कृष्णाला अर्पण होत नाही ते भक्ताच्याही मनाला शुद्धता देऊ शकत नाहीत. प्रिय भक्तजन हो, कलियुगात मनावर नियंत्रण ठेवणे फार कठीण आहे. पण सात्विक आहार, नामस्मरण आणि भक्ती ही तिन्ही गोष्टी आपल्याला कृष्णाकडे अगदी सहज नेऊन ठेवतात. कांदा लसूण टाळणे ही कोणतीही जबरदस्ती नाही, ही एक साधना आहे. मन शुद्ध करण्याची एक सुंदर यात्रा आहे. शेवटी एवढंच, अन्न सात्विक, मन सात्विक, जीवन सात्विक आणि हृदयात फक्त कृष्णप्रेम. राधे.